चर्चेच्या फेऱ्या सुरू करण्यात आल्या आहेत. दावोसमध्ये सुरू असलेल्या जागतिक आर्थिक मंचावर विविध राज्यातले मुख्यमंत्री आपापल्या राज्यात गुंतवणूक आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ही निकोप स्पर्धा देशासाठी लाभदायक असल्याचं केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी म्हटलं आहे. दावोसमध्ये जगभरातल्या देशांमध्ये भारताचा पॅव्हेलियनच आकर्षणाचं केंद्र ठरलं आहे. गुंतवणुकीची पसंती भारताला दिली जात आहे. रिफॉर्म, परफॉर्म आणि ट्रान्सफॉर्मच्या यादीत आता इन्फॉर्म जोडलं गेलं आहे. भारताच्या यशोगाथेची माहिती आम्ही आता जगापर्यंत पोहोचवतो आहोत, असं जोशी यांनी सांगितलं. आज अक्षय ऊर्जा क्षेत्रात भारताने मोठी प्रगती केली असून 137 गिगावॅट स्थापित ऊर्जा क्षमता साध्य केली आहे. अक्षय ऊर्जेचे धक्के सहन करणाऱ्या लवचिक पायाभूत सुविधा उभारणं हा पुढचा टप्पा भारताने सुरू केला आहे, असंही जोशी म्हणाले. गोव्यात.